नमस्कार, मी जयश्री शिवाजी जमदाडे, नायगाव, सावित्रीबाई फुलेंचे जन्मगाव नायगावमधून मी बोलते. मी नायगावमध्ये बचत गटाची CRP म्हणून काम करते आणि माझे 44 समूह आहेत आणि मी आज माझा स्वतःचा सावित्रीमाई लाकडी तेल घाणा नायगावमध्ये मी केलेला आहे. आता पाहता बाहेर जर पाहिलं तर लोकांच्याकडं सगळा ह्याचा केमिकलचं आणि ह्याच्या प्रादुर्भावामुळे कॅन्सरसारखे, रक्तदाब, उच्च ह्याच्यासारखे हार्ट अटॅकचे असे आजार होत आहेत. तर मी एक थोडंसं त्याच्यातून जुन्या पिढीकडे परत जाऊन हा लाकडी घाण्याचा विचार केला आणि की त्याच्यापासून नक्कीच लोकांचं आरोग्य चांगलं राहील. हे तेल आहे लाकडी घाण्याचं, ह्याच्यात कसलाही रंगद्रव्य, कुठल्याही पदार्थाचं कसलाही हे केलेलं मिक्स केलेलं नाही आहे. हे पूर्णतः एकदम ह्याच्यामध्ये आहे, सेंद्रिय असं जर आहे त्याच्या प्रकारचा. आणि मी हा ह्याच्यामध्ये सूर्यफूल, शेंगदाणा तेल, करडई तेल, परत आपले तिळाचं तेल, मोहरीचं तेल, खोबरेल तेल, हे सगळे सगळे असे हे काढते. आणि माझं प्रोडक्शन म्हणजे आम्ही असे एक्झिबिशन जिथे जिथं भरतात तिथं आम्हाला उमेद अभियान आम्हाला सहकार्य करून आम्हाला गव्हर्नमेंटच्या ह्याच्यातून आम्ही तिथं स्टॉलचं नियोजन करतो.
गव्हर्नमेंटच्या अंतर.
उमेद अभियानामुळे आम्ही एवढ्या उंच भरारी घेतलेल्या आहेत की ह्याच्यातून आम्हाला खूप चांगली भरारी मिळते आणि स्टॉलचं नियोजन करत आमचे प्रसार होत आहे. त्या स्टॉल लावल्यामुळे आमच्या लोकांपर्यंत आमचे हे पडत पोचतंय, आमचं प्रोडक्ट पोचतंय. त्याच्यामुळे आम्हाला खूप काही ग्राहक भेटतंय आणि याच्यामुळे नक्कीच आमची उमेद चांगली होऊन आम्हाला भरारी एक चांगली होते. आणि आमचा जो काही म्हणजे जे आमचं की आमचं स्वतःचं जे दुकानावरती जो सेल होतो त्याच्यापेक्षा आमचा स्टॉलवरती चांगला सेल होतो, ग्राहक जास्त मिळतात आणि त्याच्यामुळे आमचं उत्पन्न जास्त होतंय तिथं. आणि मी खरंच उमेद अभियानाचं मी भाग्य मानते की उमेद टीमचं, की आमच्या सातारा जिल्हा टीम व खंडाळा टीमचं मी ह्या आभार मानते. त्यांच्यामुळेच आम्ही आज एवढं सगळं शक्य करू शकलो आहे. आणि मी जे आज आहे ते फक्त उमेद अभियानामुळेच आहे. इथं आमच्या अंकुश मोठे सर असतील, स्वाती मोरे मॅडम असतील, सुरज सर असतील, निकम सर असतील, मनोज राजे सर, खंडाळचे खुदे सर, चव्हाण सर, कुंभार सर आणि धागड मॅडम यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने मी आज इथं आहे. हा, आणि मी त्याच्याबरोबरच आपले फरसाणाचं एक प्रोडक्शन काढते, केळाचे चिप्स असतात.
आणि म्हणजे म्हणजे आपण बचत गट का?
नाही, माझे वैयक्तिक आहे आणि ह्याच्यातून मी महिलांनाही रोजगार मिळवून देते.
ओके, वैयक्तिक. ओके, म्हणजे तुमच्यातर्फे.
हा, आणि मला महिला लागतात, मी चार पैसे महिलांना एक रोजगार मिळतोय चांगल्या प्रकारे.
ओके.
आणि आज चांगल्या ठिकाणी हे करून आणि हा व्यवसाय मला मोठ्यात मोठा करून माझ्या जेवढ्या महिला आहेत त्यांना सगळ्यांना मला काम देऊन आणि मी एक स्वतः उद्योजिका असून मी 9 उद्योजक तयार केलेले आहेत नायगावमध्ये.
आणि ही म्हणजे दर काय कसा आहे तेलाचा?
धन्यवाद.
हे 1 लिटर मध्ये म्हणजे एक.
शेंगदाणाचा 320, हे 350 आहे करडई, सूर्यफूल 370 आहे.
ओके. आणि हे खोबरे तेल आहे का?
हे खोबरे तेल 550 रुपये, हे 60 रुपये लिटर, 60 रुपयाचं आहे 100 ग्रॅम.
तिथंच बनवता का? आणि ह्याचं जे वेस्टेज राहतं त्याचे पेंट वगैरे का?
हा सगळं, हा ती पण विकली जाते 60 रुपये किलोने.
ती कशी जाते?
म्हणजे जे आपले ह्याचे रेसचे बैल असतात का नाही, हा ते बैल ते मुलं ते सगळे घेऊन जातात पेंड माझी तिथं.
तिथं आपल्याला विजिट द्यायचे म्हणलं तर ते? हा, ओके. ओके, म्हणजे सगळ्या प्रकारची पेंट तिथं?
हो, भेटते तिथं.
म्हणजे हाय असेच का थोडे?
नाही, जाड असते जराशी.
नाही, प्रोसेस करून का वाळवून का म्हणजे वले?
आणि हा, वाळूनच येतो हा.
ओके.
आणि आता बाहेर कसं होतंय, लोकांची फसवणूक केली जाते, एक्सपिलरचं तेल म्हणून लाकडी घाण्याचं देते ते.
नाही, ती होते